सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नाशिकच्या मंत्रभूमी ते तंत्रभूमीत आयुक्त साहेब नाशिकमध्ये सध्या चाललंय तरी काय? रोज छोट्या मोठ्या घटनेतून खून होत आहे. गुन्हेगारीमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. आता तरी आपण गुन्हेगारी ठेचून काढणार का, असा प्रश्न नाशिककरांना पडलाय. आज दुपारी दोन वाजेच्या सुमारास विधी संघर्षित मुलाच्या सोबत असलेल्या मैत्रिणीची छेड काढल्याच्या संशयावरून रागाच्या भरात एका विधी संघर्षित बालकाने एका भिकाऱ्याच्या डोक्यात दगड घालून त्याची हत्या केल्याची खळबळजनक घटना ठक्कर बाजार जवळ घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार एक विधी संघर्षित बालक आपल्या मैत्रिणीसोबत ठक्कर बाजार जवळील एका हॉटेलजवळ मैत्रिणीबरोबर उभा होता. त्याचवेळी ती मैत्रीण पाण्याची बाटली आणण्यासाठी गेली असता तिथे एक भिकारी बसलेला होता. त्याने या मुलीची छेड काढण्याचा संशय त्या विधी संघर्षित बालकाला आल्याने त्याने रागाच्या भरात त्याच्या डोक्यात दगड टाकला. घटनेत त्या भिकाऱ्याचा जागीच मृत्यू झालाय. घटना घडताच काही वेळातच गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने त्या विधी संघर्षित बालकाला त्वरित ताब्यात घेतलंय. सरकारवाडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले.
आज दुपारी पावणे दोन वाजण्याच्या सुमारास तिथं महाराजा हॉटेलच्या समोर अपोजिट साईडला फुटपाथवर एका अनोळखी इसम, त्याची अजून ओळख पटलेली नाही अद्याप, त्याला एका अल्पवयीन मुलाने दगडाने डोक्यात मारून जखमी केले होते गंभीर, तो मयत झालेला आहे.
सर, यात नेमकी कोण होते अ, जो मारला त्याचं
कशामुळे झालंय?
ज्या ज्या मुलाने मारले त्याला ताब्यात घेतलेले आहे, त्याच्याकडे चौकशी चालू आहे.
काय झालंय, काही कारण कळलंय का?
crime ब्रँच युनिट एकचे अधिकाऱ्यांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे.
किती वर्षाचा अ, मयत झाला, त्याचं वय किती होतं?
तो मयताचं वय अंदाजे पंचेचाळीस वर्ष, पंचेचाळीस ते पन्नास वर्ष आहे, परंतु त्याची अद्याप ओळख पटलेली नाही.
आणि आपण किती जणांना ताब्यात घेतलंय?
मुख्य आरोपीला ताब्यात घेतलेले आहे, इतर आरोपी तीन लोकांकडे चौकशी चालू आहे, त्यांचा सहभाग निश्चित झाला.
यात काही अ, कारण काही समोर आलंय का?
कारण मुख्य आरोपी अल्पवयीन मुलीची छेड काढल्याचं सांगतोय, त्या व्हेरीफाय करत आहोत.
मग हे जे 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 मेले त्यांचा काय रोल होता त्याच्यात?
त्यांनीच छेड काढली असं त्याचं म्हणणं आहे.
आणि जे मारले त्यांचा काय अ, काय अल्पवयीन मुलं आहेत, काय त्यांची पार्श्वभूमी, म्हणजे गुन्हेगार आहे का काय?
अल्पवयीन मुलगा आहे, अल्पवयीन मुलगा आहे. त्याच्यावर पण पूर्वी केसेस होत्या, त्याची पण माहिती घेत आहोत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.